नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेतून सागर हे मुख्य पात्र साकारणारा मराठमोळा अभिनेता म्हणजेच raj hanchanale. राजची ही भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे. या मालिकेत त्याच्यासोबतच अभिनेत्री तेजश्री प्रधान ही मुक्ता हे मुख्य पात्र साकारताना दिसत आहे. मुक्ता व सागर यांची जोडी प्रेक्षकांना खूपच आवडली आहे. राजने याआधी तुझ्यात जीव रंगला या मालिकेत राणादाचे मोठ्या भावाची म्हणजे सनीदा हे पात्र साकारले आहे. परंतु त्याचे खऱ्या आयुष्यात लग्न झाले हे बऱ्याच जणांना ठाऊक नाही. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे त्याची खऱ्या आयुष्यातील पत्नी. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, अभिनेता raj hanchanale याच्या खऱ्या आयुष्यातील बायकोचे नाव मॉली डेजवाल असे आहे. मॉली डेजवाल आणि राजने दोन हजार एकवीसमध्ये प्रेमविवाह केला आहे. मॉली डेजवाल ही एक उत्तम फिटनेस ट्रेनर आहे. मॉली ही दिसायला एखाद्या अभिनेत्रीपेक्षाही सुंदर आणि नाजूक आहे. तर तुम्हाला या दोघांची जोडी आवडली का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.